जागतिक स्तनपान सप्ताहानिमित्त डॉक्टर पंजाबराव देशमुख महाविद्यालयातील नर्सिंगच्या विद्यार्थ्यांनी राजकमल चौकामध्ये पथनाट्य सादर करून जनजागृती केली. समाजात स्तनपान महत्त्वाविषयी जागरूकता निर्माण करणे हा पथनाट्य मागील उद्देश असल्याचे यावेळी स्पष्ट करण्यात आले आहे. स्तनपान सप्ताहाचे समन्वयक डॉक्टर बिपिन राठोड यांनी सुद्धा मार्गदर्शन केले.
पंजाबराव देशमुख वैद्यकीय महाविद्यालयातील नर्सिंग विद्यार्थ्यांनी एक ते सात ऑगस्ट या कालावधीत दरवर्षी पाळल्या जाणाऱ्या जागतिक स्तनपान सप्ताहानिमित्त राजकमल चौकात पथनाट्याचे आयोजन केले होते. समाजात स्तनपानाच्या महत्त्वाविषयी जागरूकता निर्माण करणे हा या कार्यक्रमाचा उद्देश होता. जागतिक स्तनपान सप्ताहाचे समन्वयक डॉक्टर बिपिन राठोड यांनी स्तनपानाचे महत्त्व आणि अंतर बंद करणे, सर्वांसाठी स्तनपान समर्थन ही या वर्षीची थीम अधोरेखित केली. त्यांनी मातांना त्यांचे दूध पीडीएमसी येथील ह्युमन मिल्क बँकला दान करण्याचे आवाहन केले.
नमस्कार, अ, मी डॉक्टर बिपिन राठोड, सहयोगी प्राध्यापक, बालरोग विभाग, पंजाबराव देशमुख वैद्यकीय महाविद्यालय इथे कार्यरत आहोत. सगळ्यांना माहीत आहे की एक ऑगस्ट ते सात ऑगस्ट या दरम्यान जागतिक स्तनपान आठवडा म्हणून साजरा करण्यात येतो, ज्याला आपण वर्ल्ड ब्रेस्ट फिडिंग वीक म्हणतो. यावर्षीची जे थीम आहे ते आहे Closing the Gap, Breast Feeding Support for All. Closing the gap थोडक्यात याचं महत्त्व हे आहे की ज्या आई अ, प्रथम, द्वितीय टाईम जेव्हा माता बनतात, जेव्हा त्यांना स्तनपान करायला जे समस्या फेस करावं लागतं, हे जे प्रॉब्लेम्स आहे हे कमीत कमी त्याचं उत्तर त्यांना मिळावं, हे ह्या आठवड्यात जनजागृती, पब्लिक अवेअरनेस थ्रू आम्ही करतो. त्याचाच भाग आज सात ऑगस्ट दिवशी आम्ही इथे पथनाट्य अ, करायसाठी जमलेलो आहोत. पथनाट्य थ्रू जास्तीत जास्त लोकांना याचं अ, मार्गदर्शन आणि एक मेसेज पोहोचावा हे आमचं उद्देश आहे. धन्यवाद.
या कार्यक्रमाला भारतातील ह्युमन मिल्क बँक असोसिएशनचे संस्थापक डॉक्टर सतीश तिवारी यांच्यासह प्रमुख मान्यवरांची उपस्थिती होती. प्रतिभा काळे, पीडीएमसीच्या बालरोग विभागाच्या प्रमुख डॉक्टर वसंत लुंगे, एन एस एस प्रभारी डॉक्टर नितीन बर्डिया, I P अध्यक्ष डॉक्टर निलेश पाचकवडे आणि नर्सिंग इन्चार्ज मनीषा हे उपस्थित होत्या. पथनाट्याने स्तनपानाबाबत जागरूकतेचा संदेश प्रभावीपणे दिला आणि या कार्यक्रमाचे स्तनपान करणाऱ्या मातांना आधार देण्याचे महत्त्व स्पष्ट करून दिलेत.
मी गायत्री बर्डे. आज आम्ही इथे वर्ल्ड ब्रेस्टफीडिंग वीक सेलिब्रेट करत आहे आणि त्याकरिता इथे जमलेलो आहे. आज वर्ल्ड ब्रेस्टफीडिंग वीकचा शेवटचा दिवस आहे आणि त्याकरिता आम्ही एक स्किट प्रिपेअर केले केलेला आहे आणि ते स्किट यासाठी आहे की ब्रेस्टफीडिंगचं इम्पॉर्टन्स काय आहे आणि त्या ब्रेस्टफिडिंगचं इम्पॉर्टन्स काय आहे आणि आम्ही कशा प्रकारे जनजागृती करू शकतो आणि जे लोकल पीपल आहे त्यामध्ये ब्रेस्टफिडिंगचं इम्पॉर्टन्स कसं सांगू शकतो, त्याकरिता आम्ही एक स्किट प्रिपेअर केलेलं आहे आणि तेच आम्ही त्या स्किटमधून एक मेसेज देणार आहे की हाऊ म्हणजे ब्रेस्टफिडिंग थ्रू कसं काय आम्ही इकॉनॉमिकल बर्डन कमी करू शकतो, एक फॅमिलीचं पण इकॉनॉमिकल बर्डन कसं कमी होऊ शकतं, त्यासोबत नेशनचं इकॉनॉमिकल बर्डन कसं कमी होऊ शकतं, या स्किटमधून आम्ही हे सांगणार आहे आणि हा मेसेज देणार आहे.